तर बघा, आता सकाळच्या 7 वाजलेल्या आहेत. बघा, आम्ही चाललोय आमच्या रानात शाळू काढायला. शाळू वाळलाय, आता काढायला आलाय, त्यामुळं लवकर उठून चाललोय. तर बघा, आता आलो रानात आम्ही. हे बघा, शाळू काढलेला आहे, काढायला चालू आहे. बघा. बघा, कालपासून काढायला चालू केले, एवढा शाळू काढलेला आहे आता. बघा, काढायला चालू आहे. बघा, गावाकडची सकाळ. आत्ता सूर्य उगवत आहे बघा.
चला आता आम्ही पण शाळू काढतो, मी पण काढते, मग नंतर दाखवते तुम्हाला. बघा एवढा शाळू असा काढून टाकलेला आहे. तर इकडे एवढा राहिलाय काढायचा, निम्मा निम्मा झालाय, निम्मा राहिलाय बघा. तर तुम्हाला या आजचं व्हिडिओ कसं वाटतंय, आमच्या रानातला शाळू हे कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आम्ही शाळू उपसायला लागलोय म्हणून सकाळ सकाळी आलोय लवकर. मुलीने चहा आणलाय बघा आता रानातच. चहा घेऊन आलेली आहे बघा मुलगी. शाळेचा ड्रेस घातले तिनं, आता शाळेला आवरल्या. 9:30 वाजलेले आहेत आता. आता चहा पितो सगळेजण. बघा किटलीत आणलेला आहे चहा, बघा तेल आणले आता.
द्यायला.
दादा कोणीकडे गेला कोणा सांग. केला पार किटली किटली झाक.
आता चहा पितो बघा सगळेजण.
चांगलं काय बी असू दे.
चहा प्यायला लागले बघा सगळेजण.
तर सायकलीवर तुझ्या गाडीवर.
जर काढला नाही तर आला तर आणि दोन पाठी असायचं.
हा चिकू दादा तू ही एवढा वाजता बाई डोंगरा पिटली याला काढून येतो घ्या.
तर आता बघा एवढा निम्मा शाळू काढलेला आहे एवढा भाग. आता जरा राहिला आहे निम्मा. आता हे निम्मा राहिलेला उद्या काढायचा. तिकडे एवढा झाला आहे आता सगळा. आता ऊन पडले, 11 वाजले त्या. आता आम्ही घरी जातो आणि मग उद्या येतो. आणि तर जनावरांसाठी थोडं हिरवं हिरवं घेतले बांधून एक पिंडी. बघा. तर आता थोडं राहिलं एवढं, तर उद्या जरा सकाळ सकाळी येऊन एवढं काढायचं झालं. मग जरा वाळवायचं आणि मग मोडायचं परत. वाळल्यावर पेंड्या बांधायच्या आणि मग मोडायचं. आणि आजचं व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. आमचं शाळू ही कसा वाटला तुम्हाला? उद्या भेटूया, बाय.